ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ, जय शिवमल्हार. नमस्कार मंडळी, आज <clears throat> आपण मुळशी तालुक्यातील मुलखेड येथील खंडोबा देवाच्या दर्शनाला आलेलो आहोत. साधारणतः 900 ते 1000 फूट उंचीचा हा शिवमल्हारगड मुलखेडच्या पश्चिमेला गावामागे आहे. शिवमल्हारगड चढताना अतिशय सुंदर निसर्गरम्य परिसर आपल्याला पाहायला मिळतो.
शिवमल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार.
हे आहे खंडोबा देवाचे प्राचीन मंदिर. मंदिरासमोर आता काही वर्षापूर्वी पत्राशेड केलेले आहे. चंपाषष्ठी, देवाचा वर्धापन दिन आणि नवरात्रात येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. समस्त ग्रामस्थ मंडळी मुलखेड आणि खंडोबाचे सेवक संभाजी रघुनाथ तापकीर, गोठवडे गावचे गुंडगळबंधू सर्व सेवा करतात.
जय मल्हार.
मंदिरातील पुरातन मूर्ती थोड्या खराब झाल्या होत्या. आता मंदिरातील सर्व मूर्ती नवीन पण अतिशय सुंदर आहेत. मंदिराभोवतालचा सर्व परिसर हिरव्यागार वनराईने नटलेला आहे. हा परिसर वन खात्याच्या अखत्यारीत समाविष्ट झाल्यामुळे पठार सोडले तर बाकी सर्व भाग हा घनदाट जंगलाने व्यापलेला आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मुलखेड गावचं असे वैशिष्ट्य आहे की खंडोबाचे मंदिर, भैरवनाथाचे मंदिर, शिवशंकराचे मंदिर ही तिन्ही मंदिरं अतिशय पुरातन आहेत, देखणी आहेत. शिवमल्हारगड चढताना थोडासा दम नक्कीच लागतो, पण वरती आल्यानंतर थंडगार हवेने सर्व शीण कुठल्या कुठे निघून जातो. पश्चिमेकडून वाहत आलेली मुळा नदी आणि मुळा नदीकाठची सर्व हिरवीगार शेती पाहताना नयनास अतिशय सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. श्रावण भाद्रपद या महिन्यांदरम्यान जेव्हा आपण गडावर येतो त्यावेळेस आपल्याला विविध रंगी फुलांचं दर्शन होत असतं. नाना प्रकारच्या वनस्पती, हिरवाईने नटलेला निसर्ग आणि खंडोबा देवाचं दर्शन आपल्या मनाला अपार अशी शांतता मिळवून देत असते.